श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ तुम्ही जर श्री स्वामी समर्थांचे खरे भक्त असाल तर कमेंट बॉक्समध्ये स्वामी समर्थ नावाचा जयघोष करायला विसरू नका स्वामी तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो स्वामी तुमची सर्व स्वप्न पूर्ण करो स्वामी तुमची सर्व संकट लवकरात लवकर दूर करो हीच स्वामीचरणी मनापासून प्रार्थना चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया हा व्हिडिओ टाळू नकोस कारण देव तुला काहीतरी सांगू इच्छितो या आठवड्यात तुमचे आयुष्य पुढील स्तरावर जाईल या प्रवासात तुम्ही एकटे नाही आहात देव तुमच्या पाठीशी आहे जास्त विचार करू नका कारण लवकरच तुमच्या योजना पूर्ण होतील तुमची वेदना आरामात बदलेल आणि अडथळे चमत्कारात बदलतील त्यामुळे माझ्यावर विश्वास ठेवा आणि पुढे जा लवकरच तुम्हाला तुमच्या सर्व प्रयत्नांची परतफेड मिळेल जर तुझा देवावर विश्वास असेल स्वामी माऊली टाईप करा देव म्हणतो कृपया समजून घ्या की मी तुमच्या सर्व प्रार्थना ऐकतो तुम्ही जे काही मागता ते सर्व तुम्हाला मिळत नाही याचा अर्थ असा नाही की मी ऐकत नाही याचा अर्थ असा की माझ्याकडे तुमच्यासाठी खूप चांगले काहीतरी आहे तुमची वेळ येत आहे तुमच्यासाठी काहीतरी चांगलं घडणार आहे खूप यश आणि अनेक आशीर्वाद मिळत आहेत विश्वास ठेवा प्रार्थना करत राहा आणि तुमचे जीवन अधिक चांगल्यासाठी बदलत आहे हे पहा ईश्वर वेळ आणि दबाव वापरून सुरवंटाचे फुलपाखरामध्ये वाळूचे मोत्यामध्ये आणि कोळशाचे हिऱ्यामध्ये बदल करतो मग तो तुमच्यावरही काम करत आहे बाळा मी कधीकधी तुमचे रक्षण करण्यासाठी तुमच्या जीवनातून लोकांना काढून टाकतो त्याच्यामागे धावू नका जेव्हा तुम्ही देवाशी बोलता तेव्हा ती प्रार्थना असते देव तुमच्याशी बोलतो तेव्हा ते ध्यान ते असते तुम्ही सहमत असाल तर होय कमेंट करा देव म्हणतो तुम्ही कदाचित कठीण काळात असाल परंतु काळ नेहमी तुमच्याशी सर्वात कठीण लढतो जेव्हा त्याला माहीत असते की माझ्याकडे तुमच्यासाठी काहीतरी चांगले आहे तुम्ही सहमत असाल तर आत्ताच हा व्हिडिओ लाईक करा देव म्हणतो मला तुम्ही नकारात्मक होणं थांबवण्याची गरज आहे गेल्या काही काळापासून तुम्ही स्वतःला खाली ठेवत आहात तुम्ही ते नसता जे तुम्ही स्वतःला सांगत राहता तुम्ही माझ्यासाठी मोठे आणि प्रिय आहात माझ्या बाळा मी तुझ्यावर प्रेम करतो तुमचा देवावर विश्वास असेल तर स्वामी माझं तुमच्यावर खूप प्रेम आहे कमेंट करा देव म्हणतो मी तुमची पावले क्रमाने ठेवीन आणि तुम्हाला आशीर्वाद उपचार कृपा प्रेम आणि नवीन संधींसह दैवी टक्कर देईन प्रार्थनेत राहा आणि हार मानू नका देव म्हणतो स्वीकारणे कठीण आहे तरीही बदल हा होणार आहे तू जे केले आहेस ते सर्व स्वीकारावे आणि तुझ्या वेदना माझ्या स्वाधीन करण्याची मला गरज आहे बाळा मी तुझ्यावर खूप प्रेम करतो लवकरच तुमची तुमच्यासाठी मोठ्या प्रमाणात चांगल्या ठिकाणी पदोन्नती केली जाईल तुम्ही इतका आनंद अनुभवाल की तुमच्या सभोवतालचे प्रत्येकजण आनंदाने आणि विश्वासाने भरून जातील ग्रहणशील व्हा तयार राहा तुम्ही तयार असाल तर स्वामी मी तयार आहे टाईप करा देव म्हणतो ज्या गोष्टींबद्दल तुम्ही प्रार्थना करत आहात त्या अचानक जाग्या होणार आहेत मी माझ्या चांगुलपणाने तुम्हाला आश्चर्यचकित करणार आहे तुम्ही एका नव्या अध्यायात पाऊल टाकत आहात तुम्ही वाट पाहण्यापासून जिंकण्यापर्यंत जाल मी तुझ्यावर जास्त प्रेम करतो जे तू समजू शकतोस देव म्हणतो नेहमी नम्र राहा आपण आपल्यासोबतच्या लोकांशी आपली तुलना करू नका मी सर्वांना समानतेने निर्माण केले बाळा मी तुझ्यावर प्रेम करतो देव सांगतो तुमच्या न बोललेल्या प्रार्थनेचे उत्तर दिले जाईल ही देवाची इच्छा आहे होय देव तुम्हाला ओळखतो देव तुमचे ऐकतो देव तुमच्यासाठीच आहे तू तु खूप धन्य आहेस देव तुमच्यावर प्रेम करतो तुम्ही सहमत असाल तर होय कमेंट करा देव म्हणतो जेव्हा तुम्हाला अडथळे आणि परीक्षांचा सामना करावा लागतो तेव्हा सुद्धा आनंदाचा विचार करा कारण जेव्हा तुमच्या विश्वासाची चाचणी घेतली जाते तेव्हा ते तुम्हाला माझ्याशी अधिक घनिष्ठ नातेसंबंध विकसित करण्याच्या स्थितीत ठेवते देव म्हणतो तू खूप काही करू शकतोस तुला दिलेले मन खूप शक्तिशाली आहे त्या शक्तीचा उपयोग करून प्रयत्न चालू कर पुढील दिवसात तुम्हाला पैशाच्या रूपात खूप आनंद मिळेल तसेच प्रेम आणि विपुलता मिळेल तुम्ही तयार असाल तर होय कमेंट करा लवकरच तुझी वाईट वेळ मी संपवणार आहे आता तुझ्या आयुष्यात आनंद मी आणणार आहे देव म्हणतो त्याच्यावर विश्वास ठेवा तुम्हाला काय हवे आहे हे त्याला माहीत आहे योग्य वेळी ते होईल देव म्हणतो मी तुझ्यावर या जगातील सर्वांपेक्षा जास्त प्रेम करतो मी तुला इतरांपेक्षा जास्त ओळखतो मी तुला इतरांपेक्षा जास्त समजून घेतो प्रत्येकजण तुला एकटे सोडत असताना मी नेहमीच तुझ्याबरोबर असतो तुमचा विश्वास असेल तर गॉड इज ग्रेट कमेंट करा देव म्हणतो समस्या सांगून रडणे थांबवा ते सोडवण्याचा विचार करा कारण जगात अशी कोणतीही समस्या नाही ज्यावर उपाय नाही कधीही हार मानू नका मी नेहमी तुमच्यासोबत आहे तुम्ही या गोष्टीशी सहमत असाल तर आत्ताच हा व्हिडिओ लाईक करा देव म्हणतो आपण हे एकटे करू शकत नाही परंतु आपण एकत्र करू शकतो जेव्हा तुम्ही संघर्ष करता तेव्हा माझे हृदय दुखते कृपया तुमच्या सर्व समस्या घेऊन माझ्याकडे या देव म्हणतो बदल स्वीकारणे नेहमीच सोपे नसते परंतु तुम्हाला जिथे जायचे आहे तिथे पोचवणे माझ्यासाठी आवश्यक आहे बदलाची अपेक्षा करा हे भयानक आहे पण मी तुझ्यासोबत आहे बाळा मी तुझ्यावर प्रेम करतो सर्व काही तुमच्या कल्पनेपेक्षा चांगले होणार आहे जेव्हा तुम्ही अपेक्षा न करता कृतज्ञ होण्याचे निवडता तेव्हा संपूर्ण विश्व चमत्कार प्रकट करतो तुमचा विश्वास असल्यास होय टाईप करा देव म्हणतो बलवान आणि धैर्यवान व्हा मी तुमचा देव आहे मी सहा दिवसात जग निर्माण केले माझ्यावर विश्वास ठेवा मला तुमच्यावर आणि तुमच्या सर्व समस्यांवर विजय मिळवण्यात मदत करण्याची शक्ती आहे जो माझा हा शक्तिशाली संदेश शेवटपर्यंत पाहिल तो भाग्यवंत ठरेल देव म्हणतो हा शनिवार तुम्हाला अशा प्रकारे आश्चर्यचकित करणार आहे ज्याची तुम्ही कधीही अपेक्षा केली नसेल तुमचे जीवन तुमच्या आयुष्यात सर्वत्र चमत्कारांनी भरले जाईल मोठ्या अपेक्षा करा देव म्हणतो तुझी इच्छा पूर्ण झाली आहे दावा करण्याची वेळ आली आहे तुम्ही त्याची खूप वाट पाहिली पण आता ती खरी होणार आहे देव म्हणतो तुमच्यासाठी चांगली बातमी येत आहे हे एक लक्षण असेल की अलीकडे घडलेल्या सर्व गोष्टी वेगळ्या असूनही तुम्ही आता योग्य मार्गावर आहात माझ्याजवळ तुझे खरे बोल आहेत जोपर्यंत तुमची परिस्थिती बदलत नाही तोपर्यंत प्रार्थना करा चमत्कार दररोज घडतात म्हणून विश्वास ठेवणे थांबवू नका देवाची कृपा सदैव आपल्यावर आहे तुमचा देवावर विश्वास असेल तर होय माझा देवावर विश्वास आहे कमेंट करा देव तुमच्यामध्ये आणि तुमच्याद्वारे सध्या जे काही करत आहे ते भविष्यासाठी परिपूर्ण तयारीत आहे जे फक्त तोच पाहू शकतो त्याची काळजी करू नका त्याद्वारे प्रार्थना करा तुम्ही सहमत असाल तर परमेश्वरी शक्ती माझ्यासोबत आहे कमेंट करा देव म्हणतो तू खूप सहन केले आहेस मला तुला मुक्त करायचं आहे मला तुमची मदत करायची आहे बाळा मी तुझ्यावर प्रेम करतो आता शांतपणे तुम्ही हे बोला मी माझ्या जीवनात विपुलता स्पष्टता आरोग्य प्रेम आणि सकारात्मक ऊर्जेचे स्वागत करतो माझ्या आयुष्यातील प्रत्येक गोष्टीसाठी मी कृतज्ञ आहे आणि मला खात्री आहे की माझा दिवस खूप चांगला जाईल कर्माचे बारा नियम जे तुमचे जीवन बदलतील एक महान कायदा आपण जे काही विश्वास टाकतो ते आपल्याकडे परत येईल दोन सृष्टीचा नियम जीवन स्वतः घडत नाही आपण ते घडवून आणले पाहिजे तीन मानवतेचा नियम बदलण्यासाठी काहीतरी स्वीकारले पाहिजे चार वाढीचा नियम जेव्हा आपण स्वतःला बदलतो तेव्हा आपले जीवन देखील अनुसरून बदलते पाच जबाबदारीचा नियम आपल्या जीवनात काय आहे त्याची जबाबदारी आपण घेतली पाहिजे सहा कनेक्शनचा नियम भूतकाळ वर्तमान आणि भविष्य हे सर्व जोडलेले आहेत सात फोकसचा नियम आपण एकाच वेळी दोन भिन्न गोष्टींचा विचार करू शकत नाही आठ देणे आणि आदरतिथ्य करण्याचे नियम आपले वर्तन आपल्या विचार आणि कृतीशी जुळले पाहिजे नऊ गेलेली वेळ पुन्हा येऊ शकत नाही त्यामुळे प्रयत्न चालू करा दहा परिवर्तनाचा नियम जोपर्यंत आपण त्यातून शिकत नाही आणि बदल किंवा मार्ग घेत नाही तोपर्यंत इतिहासाची पुनरावृत्ती होते अकरा संयम आणि बक्षिसांचा नियम सर्वात मौल्यवान बक्षीस म्हणजेच आवश्यक ती चिकाटी बारा महत्त्वाचा नियम प्रेरणा पुरस्कार हे आपण त्यात घालवलेल्या ऊर्जा आणि प्रयत्नांचे परिणाम आहेत देव म्हणतो मला माहीत आहे की तुला वेदना होत आहेत कुणीही तुझे आश्रू पाहू शकत नाही पण माझ्यावर विश्वास ठेव तुझ्या सर्व वेदना संपणार आहेत देव म्हणतो माझ्यावर विश्वास ठेव एक दिवस तू माझ्यावरील विश्वास गमवला नाहीस याचा तुला अभिमान वाटेल मी तुम्हाला निराश करणार नाही तुम्हाला सध्या जाणवत असलेली वेदना ही येत असलेल्या आनंद आणि समाधानाच्या तुलनेत काहीच नाही तू यशस्वी होईपर्यंत मी तुला धीट करीन रडू नकोस अतिविचार करू नका ताण घेऊ नकोस परमेश्वर पुढील चोवीस तासांमध्ये तुम्हाला एक शक्तिशाली आशीर्वाद देण्याचा कट रचत आहे तुम्ही तयार असाल तर स्वामी आई मी तुझं बाळ आहे कमेंट करा प्रकाशात देवावर विश्वास ठेवणे म्हणजे काहीच नाही तर अंधारात त्याच्यावर विश्वास ठेवणे म्हणजे विश्वास जर तुम्ही तुमचे पाय हलवण्यास तयार नसाल तर देवाला तुमच्या पावलांचे मार्गदर्शन करण्यास सांगू नका तुम्ही सहमत असाल तर आत्ताच हा व्हिडिओ लाईक करा भक्तिमार्गाच्या एका विशिष्ट टप्प्यावर भक्ताला भगवंताच्या रूपात समाधान मिळते आणि दुसऱ्या टप्प्यावर त्याशिवाय भगवंतात समाधान मिळते अपघाताने काहीही होत नाही देव तुम्हाला मोठ्या गोष्टींसाठी तयार करत आहे तुम्ही सहमत असाल तर गॉड इज ग्रेट कमेंट करा देव म्हणतो जर तुम्ही हे वाचत असाल तर हे स्पष्ट लक्षण आहे की तुमच्यासोबत काही प्रकारचे चमत्कार घडतील या आठवड्यात तुम्ही काहीतरी प्रकट कराल ज्याची तुम्ही वाट पाहत होतात तुम्ही तयार असाल तर हो कमेंट करा श्री स्वामी समर्थ स्वामी तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करू देत तुमची प्रत्येक दुःखातून सुटका करून नेहमी तुम्हाला आनंदात सुखात आणि हसत खेळत ठेवू देत हीच स्वामीचरणी मनापासून प्रार्थना आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत तसेच नातेवाईकांसोबत जरूर शेअर करा चॅनलवरती तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा चला तर मग पुन्हा लवकरच भेटूयात अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये तोपर्यंत तुम्ही सर्वांनी आजचा हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमच्या सर्वांचे मनापासून